सरांच्या गोधड्या धुवून झाल्या मैत्रिणींनो. आमचं तर काहीच नाही अजून. तास झालं सर आपटच्यात गोदड्या आणि आमच्या तर भाकरीत चालल्यात अजून. हा? आणि मग ना हा? वावडून अण्णाने टाकल्यात पत्र्यावर गोदड्या वाळा टाकाय. पाऊस यायला लागल्यावर कवा ग जायची तू पत्र्यावरती? चल, भाकरीला माझ्या पाणी लावायचं राहिलं. नाही लावते की.
गोदड उद्या धुवून टाका. आज शनिवार आहे, दूध नाही.
कधी धुयचं मग?
संडेला.
उद्या काय काय धुयचं?
काय एवढं एवढं बाळवतेपासून दोन मग काय? पोरांचे असते ना.
घासून, ट्रॉल्या बिल्या पुसून, वरचं फर्निचर पुसून, खिडक्या घासून, हॉल काय ग बाय, आज सगळं चकाचक करणार आहे. जरा रात्री झोपच नाही आली मला ह्या टेन्शनने. सगळ्याच्याच गोधड्या वाळत्यात, सगळ्याचीच भांडी घासून झाल्या, तर माझं तसंच आहे सगळं. कशाची काळजी करायची? लाडूची काळजी करायची का घट बसवायची त्याची काळजी करायची का धुणं धुणं धुवायचं त्याची काळजी करायची?
काळजी करू नको. लागतंय थोडं पटपट धुवायचं काय
नुसता जीव माझा घाबरल्यावर होतो ह्या कामाच्या टेन्शनने.
काय नाही, एवढं टेन्शन घेऊन काय करते?
आता काय नाही हो का, आज जर नाही ना ह्यांनी उद्याच्याला जर नाही ना दिस पप्पांनी गोदडे धुतल्या, ते गोदडे धुयाचं निघले, कंपनी आली, त्यांना फोन करणार आणि सगळा घरातला गोळा करून देणार सगळा परपंच त्यांच्याकडे, सगळा धुवून द्या म्हणणार आणि बिल म्हणणार घ्या तिकडून दुकानावरून उत्कर्षवाल्याच्या.
कंपनी आली आहे. त्याचं काय लागतंय, आपण कमायचं ना आपण घालवायचं, लय ताण घेऊ नको, मेलं म्हणजे गेलं.
आता उद्याच्याला आहे पोळा, नानीला ताईला घरी राहावं लागेल, कारण का पोळा आमच्या इथं फलटणचा बिंदूर पोळा गेल्या महिन्यात असतो, आमच्या इथला ह्या महिन्यात असतो. आत्ता म्हणजे उद्या, उद्याच्या आमुष्याला पोळा असतो. उद्याच्या आमुष्याला पोळा झाला की परवा दिवशी घट बसते. चकाचक दिसायला लागलं हॉलमधलं. सुरुवात हॉलमधनं केली. फुलं सगळी बाहेर घासायला नेलं ते इथं. ही पण सगळं धुतलं. आणि आर्यन बेडवरली कपडे इसकुटू नको, नुसता झोप. कपड्यांच्या घड्या घालून ठेवल्यात म्या, फक्त इसकुटू नको, झोप आणि झोप तिथं. इथल्या अजून रागा धुवायच्यात आहे त्या. ही धान्य इथं ठेवलेलं आहे ना, ते धान्यसुद्धा वर नेऊन ठेवायचं आहे परत. बघू आता, बाकी नाही कुठं राहणार आमच्या रूममध्ये वगैरे. तर ब्लँकेट वगैरे धुवायला लावायच्यात. आता कोण वाट बघतंय आपली? किचन वाट बघतंय. आणि दुसरी गोष्ट लाडू बी वाट बघतात.
मी तर अर्धा तास ताणच घेत बसलो होते डोक्याला. आता जरा ताण गेला डोक्याचा थोडा. आता देवांचं आज शनिवार आहे, आज पण नाही करणार. उद्या रविवार, उद्या बी आमुष आहे. डायरेक्ट घट बसायचं त्या दिवशी, डायरेक्ट सोमवारी देवांकडे बघायचं. आता हॉलमधलं झालं, फक्त फरशी पुसून घ्यायची. आता आज आहे शनिवार. आता वाजलेत किती होता ही? 12:45 वाजली ना? 12:45 वाजली. आता जेवढं उरकता येतं तेवढं लाडू उरकायचं. जेवढं आता शेंगदाणं 5 किलो भाजायचं, नाणीला ते लाडूचं सगळं बारीक करून द्यायचं. आणि जेवढं शेंगदाण्याचं लाडू, ड्रायफ्रूटचं लाडू, खजूर ड्रायफ्रूटचं लाडू आज जेवढं टाकता येते तेवढं टाकायचं. उद्या रविवार, उद्या सुट्टी. उद्या सगळ्या गोदड्या, रगा, कपडे सगळी धुवायची. उद्या संध्याकाळी परत जेवढं उरकता येईल तेवढं उरकायचं. उद्या पोळ्या येतं, पोळा आहे उद्या. सोमवारी हिरबळ जेवढं उरकन तेवढं उरकायचं. घट बसवायचं आहे अजून. आणि असंच जसं उरकन तसं उरकन. सगळं घाटून आल्यासारखं येतंय. घाटून म्हणजे अडचण होते, त्यामुळे 4-5 दिवस काय करता आलं नाही घरातलं, नाही तर 4-5 दिवसात काय राहिलं नसतं, सगळं नीटनेटकं झालं असतं. असू द्या, जसं होईल तसं, लय नाही लोड घ्यायचं. तिकडं नाणीची खारीक पावडर बारीक करायची चालली आहे.
आज मी एवढं काय करू?
करा. आणि इथं माझं शेंगदाणा भाजायचं चालल्यात मैत्रिणींनो. ते लाडू करून झाले आमचे ड्रायफ्रूटचे, तुम्हाला दाखवलेच मी. आता नाणींना म्हणलं तुम्ही हे करा. तुम्ही म्हणसान ताई कुठे आहे? तर ताई तिकडं चाललंय, ताईचा देवदेव करायचं तिकडं, ताईचं निर्मळ करायचं चाललंय. आमचं वाटून काम आहे तिघींना बी. ह्याचं शेंगदाणा मस्त भाजायचं चालल्यात आणि शेंगदाण्याचं लाडू करायचे इथं. आता दोन गमेली हे काय एवढं शेंगदाणा सगळं भाजायचं इथं. नाणीचं तोवर तिकडं गमेला वर खारीक होईल. खारीक बिन खोबऱ्याचं पावडर बी आहे ना, खोबऱ्याचा खिस पण आहे आणि खारीक पावडर पण आहे. अजून प्रिंट काढायच्या, दिदी नाही आली तर हाताने पत्तं लिहावं लागते मला. माझ्या ज्या ज्या ताईसाहेबांच्या खारीक पावडरच्या ऑर्डर आहेत ना मैत्रिणींनो, ते अशी खारीक पावडर आहे बघू शकता. हे आता बारीक केली लगेच आणि लगेच भरायला सुरुवात केली.
काय काय ताईसाहेबांचं 1 किलो खारीक पावडर, 1 किलो खोबऱ्याचा खीस. काय काय ताईसाहेबांचं अर्धा किलो खारीक पावडर, अर्धा किलो खोबऱ्याचा खीस. ज्या ताईसाहेबांना ड्रायफ्रूटचं लाडू वगैरे घरी करायचेत ना, त्यांनी डायरेक्ट ऑर्डरी टाकल्यात त्या. हे बघू शकता. आणि बऱ्याचशा ताईसाहेब विचारतात, आका खारीक पावडर कशी किलो आहे? तर ही चांगल्या क्वालिटीची खारीक पावडर 600 रुपये किलो आहे मैत्रिणींनो. मार्केटला 700 रुपये किलो राहते, दुकानदारांकडं कुणाकडं 600 650 राहते, आपल्याकडं 600 रुपये किलो आहे. एकदा मार्केटला चेक करा ओरिजिनल खारीक पावडरचा रेट आणि मग आपल्याकडून घ्या, काय अडचण नाही. कुरिअर चार्ज 50 रुपये जातो 1 किलोला. इकडं खीस करायसाठी खोबरं मी ना फोडून घेतलं मैत्रिणींना, एवढं खोबरं खराब निघलं हे बघू शकता. म्हणजे 1 किलो एक 3-4 किलोला ना 1 किलो खराब निघतं, 1-1.5 किलो. तर हे असं आहे. आणि आता सगळीकडेच खोबरं दुकानदारांकडे 400 रुपये किलो आहे. माझ्या ताईसाहेब मला विचारतात की आका खोबऱ्याचा खस कसा किलो आहे, तर खोबऱ्याचा खीस आहे आपल्याकडं 450 रुपये किलो. तिथं नानींचं शेंगदाणं भाजायचं चाललं इथं आणि मी आता खोबऱ्याचा खीस करून घेते. माझ्या बऱ्याचशा ताईसाहेब विचारतात की आका खोबऱ्याचं खीस तेलासकट तसंच असतो की त्याचं तेल काढलं जातं? तर ताईसाहेब तेल वगैरे काय काढलं जात नाही, डायरेक्ट तुमच्या समोर आहे हा. हे असं.
आता
कोणी सांगितलं 12 वाजलेले?
मम्मीने.
काय म्हणली मम्मी?
12 वाजले.
मग काय करायचंय 12 वाजल्यावर?
जंगल बघायला जायचंय मला रानात.
अरे 12 वाजता नाही सुट्टी होत.
5:30ला सुट्टी आहे.
5:30ला होती, आता शिक 12 वाजल्यात.
5:30ला सुट्टी आहे दादा. बघ किती त्यांच्या घड्याळात किती वाजलेत बघ.
घरी जायचं होतं का? 4:30, 4:30 वाजले तर ह्यो आलाय.
4:30. 4:30.
आणि अजय चल घरी, 12 वाजले. आणि आमचं चाललंय लाडू बांधायचं मैत्रिणींनो. तुम्ही म्हणसाल काय गा का झोपीत सुद्धा तुला लाडू दिसत असताना. आता काय तुम्हाला सांगू, कोणाचं तिळाचं लाडू, कोणाचं गुळाचं लाडू, कोणाचं खारकीचं लाडू, कोणाचं खजुरीचं लाडू. तो का तिकडं तरी खजुरीचं लाडू भरून ठेवल्यात इथं. आज परत हो का ही दोन घमेली केली लाडूची. हो का ही आहे ड्रायफ्रूटचं, ही आहे शेंगदाणा, अजून बांधतीयस हो का.
आज पप्पा यायला या. पप्पा यायला या.
कुठं
मला दवाखान्यात जायचं या.
जायचं?
जा की मग.
पप्पा येईन की.
बरं जा, नवी कपडे घाल जा, लगेच येतोय आम्ही, जा.
मम्मी तिकडं गाय बघत बसली ती.
गाय बघती काय? अवघडच आहे मग. इथं खारीक नीट करायची चालली. कशाला नीट करतात काय माहिती ह्या दोघी जणी. <laughs> नानू, कशाला नीट करताय?
हम्म. आता तू अजून हे करते का मला? अगं इथं ऑर्डर लय आल्या तर लाडूच्या.
आधीच तुम्हाला सांगते, आजी कावल्यात आज. तुम्ही उगा त्रास देऊ नका गाड्या, उगा डोक्याला वैताग देऊ नका.
इथं खारी पावडरची लय ऑर्डर आले तर त्याच्यामुळे.
एक तर इथं वैभवला नेलंय दवाखान्यात, एक तर काय गरज नव्हती दवाखान्यात न्यायचं. पोरगं नाही दिसले की डोकं दुखतं आमचं.
अगं खोकतंय ते.
नाणे सुनांना कवाच काय म्हणत नाहीत, पण मोनाचं वैभवला तिकडून वैभवला नाण्या मोनाने याव गेलं का ना नाणीकडं आव इरबळ त्या मोना वॉच होत त्या. बरं असू दे, असू दे.
आमुशी आली उद्या.
आ त्याच्यामुळंच आजीबाई कावत्यात. असू द्या मैत्रिणींना, घ्या समजून. असू दे. आता आम्ही ना लाडू भरतो तेवढं आमचं जरा डोकं थोडंसं शांत आलंय. लाडू लाडू जरा पॅकिंग करते म्हणजे जरा मला गार वाटन. मला लाडूनीच ते मला लोडच झाला या डोक्याला माझ्या. आता वाई जरा आज थोडं अजून लोड कमी होईल मैत्रिणी.
तिथं मनीषाची चालली हवा.
हवा चालली का हवाच राय नाही चाकात.
हवा के साथ साथ.
हवाच राय नाही, मी पार पंक्चर झाली मैत्रिणींनो. तर असू द्या, इथं लाडूंनी जरा घडीभर हवा पेलं. नाणे म्हणले आता घरी गेल्यावर राहिलेलं पेते ना हवा त्यांच्या. आज आहे शनिवार, आता शनिवार सुद्धा काही.
आता रविवारी तिथं अजून थांबते.
हा तर उद्याच्याला आराम मुक्काम करते ना आरोला मैत्रिणींनो. आणि उद्याचा मुक्काम झाला की परवा दिवशी तुमच्या घरी गट बसायचं. त्या दिवशी कुणाचं मिळते आणि गट बसल्यावर दुसऱ्या दिवशी मिळते. आणि अजून काय ताईसाहेबांचं ॲड्रेस लिहायचं राहिलं तर इथं त्यांचं उद्या करायचं. ठीक आहे, तिकडं तवर ती खारीक वाळवून ठेवली अजून फोडून. आज आमच्या ताईने लय काम केलं. चला आता नाणी तिथं भरते, मी पॅकिंग करते, दीदीला गोड बोलून आणते. मैत्रिणींनो, आता वाजलेत 5:45 आणि मी असं सगळं खुतं मांडून ठेवलं इथं. कुणाचं काय, कुणाचं काय, कुणाचं काय, हे बघू शकता सगळ्यांचं. आणि काय काय ताईसाहेबांचं राहिले ना पार्सल टाकायचं, तर ताईसाहेबांचं तर ही लाडून ही ड्रायफ्रूट लाडू जेवढं केलं ना तेवढं सगळं संपले. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14, 14 पार्सल आहेत लाडूंची. तर आणि तिथं वरती 2 किलो आणि एक 3 किलो असं 5 किलो पॅकिंग करून ठेवलं. एक ताईसाहेब बारामतीच्या आलत्या, त्या ताईसाहेबांनी नेलं 2 किलो, त्यामुळं राडा झाला सगळा.
परत ना दिदीपाशी बनकर ताईसाहेबांचं, जैनकवाडीला आहेत ना त्या ताईसाहेब, त्या ताईसाहेबांचं 1 किलो लाडू दिले. त्यांनी सुंटवडा मागितला होता, थोडा अर्जंट होता, मग सुंटवडा नव्हता, त्यांना लाडूच दिलं. परत ना MIDCतल्या एका ताईसाहेबांचा सुंटवडा दिला 1 किलो. आणि हे असं एकंदरीत आता हे सगळं 6:15 5:45 वाजल्या त्या, आता 6:30 वाजतेत का किती वाजतात मला माहीत नाही. आता हे सगळं परत ना सगळं चिटकवायचं, तुमच्या ऑर्डरी घेत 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 पॅकिंग करायचं आणि मग कुरिअरवाल्यांना फोन करायचं या म्हणून. आता हे सगळं चिटकवून ठेवलं, आता फक्त चिकट टिपणी पॅक करायचं आहे. लाईटीचा पण कधी कधी प्रॉब्लेम येतो, लाईट येते जाती, कधी असती कधी नसती. आता आज आहे शनिवार, हे सगळं तुमचं सगळं गेलं का नाही? एवढ्यांच्या जरी घरी पहिल्यांदा पोचलं तरी टेन्शन नाही. मग उद्या रविवार, परत घटस्थापना आहे सोमवारी. आहे कुरिअर चालू, फक्त पोस्ट बंद आहे. पोस्टवाल्या ताईसाहेबांचं आता मंगळवारी टाकन. ज्या ज्या ताईसाहेबांनी मला लाडूची ऑर्डर केली ना, आणि थोडंसं स्पीड पोस्टाने पाठवायचा प्रयत्न करते, म्हणजे तुमच्या घरी 2-3 दिवसामध्ये पोचन. मला ना ह्या कामाने ना खालतं वरतं सुसा नाही काय, असं दग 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 एवढी होती ना. तुमच्या ऑर्डर घ्यायच्या, तुम्हाला फोनवर बोलायचं, ऑर्डर पॅकिंग करायच्या, लक्षात ठेवायचं, सगळं द्यायचं. उगावतं कुठं मावळतं कुठं तीच कळत नाही. 2-3 दिवस असंच आहे. तर आता आमचं किचन झालं आहे, हॉल झाला. आता उद्याच्याला सगळ्या रगा वगैरे धुवायच्या. ऊन जर नाही पडलं तर MIDCमध्ये त्या मशनी येतं, त्या मशनीमध्ये सगळं कटुडं त्या गाडीवाल्याला फोन करायचा, त्यांना म्हणायचं या, ते सगळं भरून द्यायचं. आणि खरं सांगू का, माझं डोकं एवढं दुखतंय ना आज, माझं लय डोकं दुखतंय मैत्रिणींना अगं, का म्हणून काय माहिती, असं हे सगळं दुखतंय, असं खरं वाटतंय. 7:15 तवा एवढं पॅकिंग झालं, हे पॅकिंग झालं आपलं. आता आपण भावाला तिथनं सगळं केलं. अजून ताईसाहेब टाकायचं ना, तरी अजून किती पार्सल बघायचे का तुम्हाला? ड्रावरमध्ये ढिगारा असतो. लाडू उरल्यामुळे हे सगळं राहिले पण आहे.
हम्म? पोरं आलती, गेली का सगळे?
गेली आता काय दिसते.
हा, वर्गणी न्यायला आता मैत्रिणींना ही बसणार आहे ना. गणेश मित्र मंडळ, गोजुबावी, तालुका बारामती, जिल्हा पुणे, नवरात्र उत्सव. 500 रुपयाची वर्गणी पडली. आता जाणायची परत ना घट बसलं का नाही, सावंतवाडीची पण येतात.
होय.
हा.
मोजकेच घर असते तिथं.
दरवर्षी येते ती, गावातली पोरं येतात, सावंतवाडीची येतात, अजून ती ही पण येतात. हा हा हो.